नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय भत्ता म्हणून प्रतिवर्षी 30,000 रुपये मंजूर करण्यासंदर्भात आज दिनांक 21 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाकडून दिनांक 21 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र होमिओपॅथी परिषद मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वैद्यकीय उपचाराकरिता होणारा खर्च भागवण्यासाठी प्रतिवर्षी 30,000 रुपये इतका वैद्यकीय भत्ता सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून अदा करण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. अटी शर्तीमध्ये वैद्यकीय भत्त्यापोटी अदा करावयाची रक्कम परिषदेने आपल्या स्वनिधीतून भागवावी असे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीत तसेच भविष्यात वैद्यकीय भत्त्यासाठी शासनाकडून परिषदेस कोणत्याही स्वरूपाचे अर्थसहाय्य करण्यात येणार नाही असे नमूद करण्यात आले आहेत.